नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते द्राक्षाचा जाम. तर ही द्राक्ष आलेली सुनबाईच्या माहेरहून, तर म्हटलं याचा जाम बनवून घ्यावा. तर आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेले, नितळून घेतलेले, ते सगळे काढून घेते, वेगळे करून घेते. आता हे सगळे मी वेगळे करून घेतलेले आहे त्याचे द्राक्ष. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, आपण ज्यूस बनवतो ते. आता याच्यामध्ये ही द्राक्ष टाकून घेते. आणि हे मिक्सरला आता फिरवून घेते. आता इथे मी पॅन ठेवलेला आहे, गॅस चालू केला. आता हे ओतून घेते. मी गाळून नाही घेणार आहे, असंच घेणार आहे. आता असं सर्व करून घेते. आता सगळं मी ह्याच्यात ओतून घेतलं पॅनमध्ये. आता आपण शिजवून घेऊया. आता बऱ्यापैकी पाणी आटत आलेलं आहे. आता याच्यामध्ये साखर टाकून घेऊ. एक वाटी साखर घेतली मी. द्राक्ष पण खूप गोड आहेत आणि हा थोडासा हिरवा कलर, म्हणजे कलर चांगला दिसण्यासाठी, कारण ते पूर्ण पांढरं पडलेत ना द्राक्ष. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता यांना अजून शिजून देऊ. आता साखर पण पूर्णपणे विरघळलेली आहे. आता अजून थोडं आपण ह्याला शिजवून घेऊ. बघा, पूर्णपणे आटलेला आहे. आता याच्यात मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि थोडासा लिंबाचा रस. आता हे मिक्स करून घेते. बी पडल्या. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि एक 2 मिनटं आता शिजवून घेऊ. अशा प्रकारे आपला जाम तयार, द्राक्षाचा जाम तयार. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता गॅस बंद करते, थंड करून काचेच्या भांड्यात भरून मी फ्रीजला ठेवून देते.